हे गायज, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत आणि welcome to the our new vlog. तर हा व्लॉग आहे संध्याकाळचा, जे की इव्हिनिंग शूट आहे. तर त्याच्यासाठी कारण असं की सकाळचं काही सध्याला व्लॉग यायला जमत नाही आणि सकाळची खूप दगदग असते. पोरांचं वेगळं, आपलं वेगळं, स्वयंपाक वेगळा, घरातली कामं वेगळी आणि संध्याकाळपेक्षा सकाळची कामं जास्त असतात, त्याच्यामुळे सकाळचं शूट होतच नाही आहे. तर संध्याकाळचा वेळ पण भेटतो, कारण लेकरांना पण आतेबाई असतात सांभाळायला, त्याच्यामुळे मग मला टाईमच टाईम भेटतो. त्याच्यामुळे जेवढं काही शूट होतं आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे आहे संध्याकाळचं, जिथं मी चिकन मॅरिनेशनसाठी टाकत होते, कारण आपल्याला आज करायची होती दम बिर्याणी. तर सुरुवातीला पाहिलं होतं की तुम्ही का कारभारी आपले क कटिंगचं करत होते. तर कारभाऱ्यांकडे तेवढं स्किल आहे अफाट की त्यांना फक्त कटिंग वगैरे आवडतं, बाकीच्या गोष्टी काही येत नाही आणि ते करत पण नाही. फक्त कटिंग असलं की तेवढं लुडबुड लुडबुड चालू असते. तर इथं कोशिंबिरीसाठी त्यांचं कटिंग वगैरे चालू होतं आणि इथं मी पहिलं मॅरिनेशन केलेलं चिकन एकीकडे शिजाय घातलं होतं. तांदूळ आपला भिजत होता, तांदूळ शिजाय टाकायला अजून आपल्याकडे टाईम होता. तोपर्यंत म्हटलं चला भांडे वगैरे पण आवरून घ्यावं, कारण किचनवरती लागल्या हाती काम केले ना पटकन सोपं जातं. म्हणजे लागल्या हाती असा राडा आवरला ना पटकन सोपं जातं ना, अजिबात दगदग होत नाही, वैताग होत नाही. मला असं लई राग येतो की बाबा किचनवरती सगळी घाण एकदाच ठेवायची आणि तसंच जायचं किंवा तसंच ठेवायचं बराच वेळ, मग हे आपल्याला पटत पण नाही. त्याच्यामुळे मग आपलं आपण केलेलं कधी पण चांगलं. तर इथं कारभाऱ्यांचं अजूनही काय म्हणतात कटिंग उरकलेलं नव्हतं, कोथिंबीर वगैरे कापत होते आणि मी त्यांचं बोलतं करायचा प्रयत्न करत होते, पण ते काय बोलतं होतच नाही. तो ऑन कॅमेरा ऑफ कॅमेरा असा टमाटमा पोपट बोलल्यासारखं बोलतात, पण ऑन कॅमेरा म्हटलं की जसं खूप दाखवायचं की मी खूप लाजाळी वगैरे असं तसं, कारण एखाद्याची सवय असते, नाही जमत एखाद्याला. तर इथं भरपूर बोलायचं ट्राय करत होते, खेचत होते, पण तरी माणूस बोलायला तयार नव्हता. जेव्हा माझ्याकडे कॅमेरा असेल, फ्रंट कॅमेरा चालू, तेव्हा ते कुठं बोलत होते, मागून आव वेगळे वगैरे आवाज काढत होते. त्याच्यामुळे इथे पण ओरिजिनल आवाज स्किप केला आहे आणि व्हॉइस ओव्हर दिला आहे त्याच्यासाठी. तर मग इथं अशा गप्पा मारत होते, कारण आपल्या एकीकडे चिकन शिजत होतं आणि एकीकडे भात मी टाकला होता, तर तो त्याला पण उकळी यायची बाकी होती. म्हणून म्हटलं चला कारभाऱ्यांसोबत बोलू. पण इथं कारभाऱ्यांचं म्हणजे असं की लय भाव खायची कामं करतात आणि तसं पण लय भाव खातात, त्याच्यामुळे आता पण आपण भाव देणार नाही. यायचं असेल तर मनाने या, नाही तर येऊ पण नका, असं करणार आहे. तर मस्त मग काय बोलता, अजून मस्त चिकन बिर्याणी केली. आणि खरं सांगायचं झालं तर आजची चिकन बिर्याणी जराशी खार खारट झाली होती, कारण सुरुवातीला मी थोडंसं चेक केलं होतं टेस्ट, तर तेव्हा थोडीशी आळणी लागली. म्हणून म्हटलं ते चिकन आळणी नको राहायला, कारण चिकन आळणी राहिलं ना मग बिर्याणीची चव अजिबात रा लागत नाही. त्याच्यामुळे वरून थोडंसं मी किंचितच मीठ वाढवलं, तरी पण बिर्याणी जरा खारटच झाली होती. पण जाऊ द्या, खरं बोलायचं, खोटं कशाला बोलायचं, जे काय आहे ते खरंच. आणि इथं तांदूळ आपला शिजला का हे पण चेक करत होते, तर बऱ्यापैकी आलता शिजत, पण अजून एक दोन मिनटं टाईम होता. तर त्याच्यानंतर मस्त अशी बिर्याणीची लेअरिंग वगैरे लावून घेतली आणि मस्त अशी बिर्याणी केली. आणि तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात ते तुम्ही सांगत नाही, प्लीज कमेंटमध्ये नक्कीच सांगत जा, लाईक करत जा, शेअर करत जा.
म्हणजे कसं थोडंसं मोटिवेट होतं माणूस आणि सपोर्ट भेटला ना माणूस पुढे पण जातो. तर आता बऱ्यापैकी सपोर्ट चालू आहे, बऱ्यापैकी आपली ग्रोथ पण चालली आहे, त्याच्यामुळे ब्लॉग पण आता कंटिन्यू येतात. कारण की जसं जसं तुम्ही सपोर्ट करता तसं तसं डेली ब्लॉग टाकायला खूप असं काय म्हणतात एक्सायटेड होतं. त्याच्यामुळे शूट पण करते, थोडे थोडे का होईना मी शूट करणार आहे आणि रेग्युलर टाकणार आहे. तर एकीकडे हे आपला कोळसा पण कोळसा ऐन टायमाला सापडला नाही तर थोडा थोडा छोटा छोटा होता तो कोळसा इथं फुलवत होते. आणि कशाला आपल्याला स्मोक द्यायचा होता बिर्याणीला, त्याच्यासाठी हा काय मध्येच वेगळा प्रकार चालला होता ते मलाच कळेना. कॅमेरा कुठे हे बघण्यासाठी हा तेजपत्ता मी असा पुढं मागे धरून बघत होते की कॅमेरा कुठं फोकस होतो आहे. हे मध्येच असे येडेचाळे सुरू असतात अधूनमधून. तर मस्त अशी लेअरिंग वगैरे लावून घेतलेली आहे आता आणि मस्त बिर्याणी पण खाल्ली. आणि पोरांमुळे मी तिखट नाही करायचं ठरवलं होतं, कारण आज फक्त बिर्याणीच होती, दुसरं काय करायचं नव्हतं. त्याच्यामुळे मग म्हटलं मोठ्यांनी थोडंसं कॉम्प्रोमाइज केलं तर काय फरक पडत नाही लहानांसाठी, त्याच्यामुळे थोडीशी अशी मिळमिळतच ठेवली होती बिर्याणी, जास्त तिखट काही केली नव्हती. आणि उद्या गुरुवार आहे त्याच्यामुळे लिमिटेड केली होती. तर मग कसे वाटले ब्लॉग आजचा नक्कीच सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जायचं नाही. भेटू उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि एवढा वेळ देऊन हा ब्लॉग पाहिला त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद आणि असा सपोर्ट कायम राहू द्या.